हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी कुरकुरीत शेंगदाण्याची चिक्की. शेंगदाणे भाजून घेऊया. एक वाटी पूर्ण गच्च भरून घेतलेले शेंगदाणे ते मध्यम आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे. पॅन तापला की आपण गॅस कमी करून ठेवायचा, म्हणजे वरची सालं नुसती काळी होत नाही, तर व्यवस्थितपणे आतमध्ये शेंगदाणे भाजले जातात. मीडियम आचेवर शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता असा आवाज यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आता आपले शेंगदाणे भाजत चालले. असे खरपूस असे व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे चिक्की छान होते तयार. शेंगदाण्यांचा चट्टा असा आवाज यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे शेंगदाणे छान असे भाजले गेले. तर ते आता आपण ओतून घेऊया आणि त्याची सालं काढून घेऊ. ओतून घेते म्हणजे चोळायला आपल्याला सोपे जातील. पण हे शेंगदाणे आता व्यवस्थित असे चोळून घ्यायचे, म्हणजे त्याची सालं पूर्णपणे निघून जातील. आपल्या शेंगदाण्यांची छान अशी सालं काढून झालेली आहे. तर आपण गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये जितके वाटी आपण शेंगदाणे घेतलेले तर त्या प्रमाणानुसारच आपण गूळ पण घेणार आहोत. दोघांचे प्रमाण सारखंच आहे. तर हा गूळ असा एकदम बारीक करून घ्यायचा व्यवस्थित, म्हणजे विरघळ लवकर विरघळण्यास मदत होते. त्यानंतर त्यामध्ये आपण साधारण एक चमचा पाणी टाकणार आहे, जास्त नाही टाकायचे. गूळ विरघळण्याची क्रिया सुरू होण्यासाठी गॅस कमी करूया आणि सातत्याने आता आपण हा हलवत राहायचा आहे गूळ, म्हणजेच आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आता आपण एकसारखं त्याला हलवत राहायचंय. हे बघा, पटकन गूळ विरघळण्यास सुरुवात झाली आहे. अशा प्रकारे आता आपला हा पाक तयार झाला आहे. गॅस बंद करूया. पुन्हा एकदा चेक करू. अशा पद्धतीने असा कडक झाल्यानंतर आपण त्यामध्ये आता शेंगदाणे टाकून घेणार आहोत. गॅस बंद केला आहे. हे पूर्ण शेंगदाणे असे टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं.
परातीला तूप लावून ठेवलेलं आहे, तर त्यावर आपण हे सगळं असं हे बॅटर टाकून घेणार आहोत. तूप लावून ठेवलेलं आहे, तर आपण हे एकदम व्यवस्थित व्यवस्थित असं लाटून घेऊया. गरम असतानाच त्याचे असे पीस करून घ्यायचे, आपल्याला हव्या त्या आकारामध्ये करायचे. याऐवजी आपण पोळपाटावर पण करू शकतो. अशा पद्धतीने आता आपण दहा पंधरा मिनिटं असं व्यवस्थित गार होण्यासाठी ठेवून देऊ. शेंगदाण्याच्या वड्या खाण्यासाठी तयार. अशा प्रकारच्या वड्या तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले आहे ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह.